साम टीव्हीचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी अमर घटारे हे काल जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या आवारात मोकाट डुकरांमुळे रुग्णालयाच्या आवारात होत असलेल्या दुर्गंधी व डुकरांवर आलेल्या आफ्रिकन फ्लू या विषयाची बातमी करण्यासाठी गेले असताना तेथील अज्ञात व्यक्तीने हल्ला चढवला व डुकरांचे व्हिडिओ काढायचे नाही, नाहीतर मी तुम्हाला जीवे मारेल अशी धमकी देत मारहाण केली. त्यामुळे काल सर्व पत्रकारांनी पोलीस आयुक्त यांची भेट देऊन पोलिसात तक्रार केली. आरोपीला काल रात्रीच अटक करण्यात आली. मात्र त्या आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज जिल्हाभरातील विविध पत्रकार संघटनांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यामध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व जिल्हा मराठी पत्रकार संघ व इतर प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली.
जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली आहे की पत्रकार संरक्षण कायदा जो महाराष्ट्रात दोन हजार सतरामध्ये पास झाला आणि दोन हजार एकोणीसपासून पारित झाला, त्या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी आणि त्या कायद्याअंतर्गत कलम चारच्या अंतर्गत जे संबंधित आरोपी आहे, जे एफ आय आर दाखल झाली आहे गाडगेनगर पोलीस स्टेशनला, त्या एफ आय आरमध्ये ती कलम जोडण्यात यावी आणि इतकंच नव्हे तर ह्या पूर्ण रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी करावा. मी या निमित्तानं पोलीस आयुक्त श्री रेड्डी साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी काल त्वरित कारवाई केली. पण आमची या निमित्तानं आणखी मागणी राहील की पत्र पत्रकारांच्या रिपोर्टिंग करताना हा जो हल्ला झालेला आहे त्या हल्लामागचा मास्टरमाइंड कोण, सूत्रधार कोण, आणि हा हल्ला काही सहजासहज हल्ला दिसत नाही आणि पत्रकाराला डुकरांना कापतात तशी कापून घ्यायची एक धमकी संबंधित इसमांना दिलेली आहे. आम्ही पत्रकार म्हणून ह्या पूर्ण घटनेचा निषेध करतो आणि पुनश्च राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्र शासनाला, सरकारला विनंती करतो का महाराष्ट्र संरक्षण कायदा जो देशात पहिला राज्य आहे आपला महाराष्ट्र जिथं पारित झाला होता, त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. काल एका पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली का तो कायदा आणि कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची काही तांत्रिक अडचण त्यांच्यासमोर आहे. ती तांत्रिक अडचण कशा प्रकारची आहे आणि ती तांत्रिक अडचण कशा प्रकारे दूर होतील यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना पण आमची पत्रकारांतर्फे विनंती राहील का ती तांत्रिक अडचण त्वरित दूर करावी. आणि मी पुनश्च आज सहा जानेवारी पण आहे, मराठी पत्रकार दिवस आहे. मराठी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काल अमरावती शहरात एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारावर भ्याड हल्ला झालेला आहे आणि खरोखरच पत्रकार दिनाच्या म्हणजे पूर्वसंध्येला जर पत्रकारावर हल्ले होत आहे आणि पत्रकार दिनी आज आम्ही सर्व पत्रकार काळे कपडे घालून निषेध करीत आहोत. हीच म्हणजे महाराष्ट्रात ही एक शोकांतिका आहे की जो पत्रकार समाजाला आरसा दाखवतो. आमचा पत्रकारही त्या ठिकाणी जे डुकरांची समस्या आहे तीच दाखवण्यासाठी गेला होता, मात्र त्याच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या तसेच अमरावती शहरातील जिल्ह्यातील विविध संघटनांनी आज जिल्हा कचेरीवर येऊन जाहीर निषेध केलेला आहे, निदर्शने केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून एकदा पुन्हा सांगतो की मुख्यमंत्र्यांनी तो जो पत्रकार संरक्षण कायदा आहे तो त्वरित अंमलात आणावा, अन्यथा यापुढे पत्रकार संघटना रस्त्यावर उतरून जनआंदोलन करतील आणि संपूर्ण महाराष्ट्र पत्रकारांवर हल्ले झाले तर पेटून उठेल, हे आपल्या माध्यमातून सांगतो, थांबतो.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार अनिल अग्रवाल, नयन मोंढे, प्रवीण शेगोकार, अजय शृंगारे, प्रफुल्ल घवडे, नितीन राऊत, प्रणय निर्वाण, अमोल देशमुख, अनिरुद्ध उगले, भैया आवारे, अमोल खोडे, संदीप शेंडे, खोजमा खुर्म, नसीर हुसेन, मनीष जगताप, सुरेंद्र आकोडे, महिला प्रतिनिधी सुरुची बनगय्या, सपना कोलटक्के, अमर घटारे, सूरज दाहाट, छगन जाधव, सागर डोंगरे, उज्ज्वल भालेकर, राज माहुरे, विजय गायकवाड, सागर डोंगरे, शशांक नागरे यांच्यासह शेकडो पत्रकार बांधव उपस्थित होते.